मला दहावीमध्ये 56% पडले आणि मी सायन्सला ऍडमिशन घेतली. पहिल्यांदा त्या क्लासरूममध्ये गेल्यावर मास्तर लोक काय बोलत आहे काही समजत नव्हतं, कारण तिथं सर्व इंग्रजी आणि मी मराठीमधून आलेलो. हॅलो, मी प्रसाद आणि 31 lakhs in 365 day मधला आजचा आहे सातवा दिवस. मी मराठी शाळेमधला जिल्हा परिषदचा विद्यार्थी आणि त्यातही शेवटच्या बाकावर बसायचो. तू पास होशील नाही म्हणून मास्तरची गॅरंटी, पण पास झालो 56 टक्क्यानं. सायन्सला ऍडमिशन केली आणि पहिल्या दिवशी क्लासरूममध्ये गेलो तर ते मास्तर लोक काय बोलत होते काही समजत नव्हतं, सर्व इंग्रजीमध्ये. एक दिवस मी क्लासरूममध्ये अबसेंट होतो म्हणून मग मी मित्राचं नोटबुक आणलं आणि त्यानं त्यात काय लिहिलं होतं हे समजत नव्हतं. त्याला विचारलं, हे काय आहे? तो म्हणे एक्स रे. मी म्हटलं, असा काय एक्स रे? तो म्हणे, हा एक्स आणि हा आर, या आर वर जर मात्रा दिली तर हा झाला रे, टोटल झाला आता एक्स रे. मी म्हटलं, वा भेंडी. त्या दिवसात ना मला पण लिहिता येत नव्हतं. एक दिवस बायोलॉजीचा पिरियड चालू होता आणि त्यात काहीतरी एक तो मोठा शब्द लिहिला होता, होमो झॉटापोलिया, आणि तो काय मला लिहिता आला नाही. तेवढ्यात एक मॅडम आली आणि ती बोलते की इलेक्ट्रॉनिक्स कुणाकुणाला घ्यायचं आहे, बायो आणि मराठी स्किप होऊन जाईल. त्यात माया हात पहिले वरतं, कारण मला काही समजत नव्हतं. आणि आता ही सेम कंडिशन या चॅलेंजमध्ये झाली आहे आणि या चॅलेंजमध्ये पण मला काही समजत नाही आहे. तेव्हा 56 टक्क्यावर सायन्स घेतलं होतं आणि ज्यांना आता वर्षाचे 5 लाख रुपये कमावले नाही त्यांना आता 30 लाख रुपये कमवायचं ठाणलं आहे. जर्नी खूप इंटरेस्टिंग राहणार आहे गाईज, फॉलो करून टाका. एक गोष्ट सांगतो, मला 11च्या सुरुवातीला लिहिता येत नव्हतं, पण मी त्या 11th क्लासचा टॉपर होतो. नंतर मग MSc mathematics केलं, तर जर्नी तर पाहावं लागेल ना, नाही का?
छाती केसरीची दृष्टी गरुडाची.